नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं A I O S M tech या चॅनलवर. मी आहे आपला मित्र नाझीम शाह आणि आज आपण बोलणार आहोत एका खूप महत्त्वाच्या योजनेसंदर्भात, महाराष्ट्र बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजना दोन हजार पंचवीस बाबतीत. जर तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती बांधकाम कामगार असेल आणि तुमच्या मुलांसाठी शैक्षणिक मदत हवी असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या योजनेतून तुम्हाला एक लाख रुपयापर्यंत शिष्यवृत्ती मिळू शकते. चला तर आता मुख्य भाग, अर्ज कसा भरणार ही प्रक्रिया ऑनलाईन आहे आणि खूप सोपी आहे. स्टेप बाय स्टेप फॉलो करा. मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी महा बी ओ सी डब्ल्यू किंवा B O C W Maharashtra असे सर्च करायचे आहे आणि त्यानंतर जी फर्स्ट लिंक आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, खाली स्क्रॉल करून या ठिकाणी तुम्हाला भरपूर ऑप्शन्स दिसतील. या ठिकाणी construction worker apply online for claim या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी येथे ड्रॅग डाऊन करून न्यू क्लेम यावरती क्लिक करायचं आहे आणि जो तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तो झाल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी प्रोसीड टू फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येणार, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा पूर्ण बायोडाटा या ठिकाणी ओपन होणार. मित्रांनो, जर माझ्या केसमध्ये या ठिकाणी अप्लिकंटचा बँकेचा तपशील आलेला आहे, त्यामुळे मला या ठिकाणी त्यांचा बँक तपशील देण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही प्रथम म्हणजे पहिल्याच वेळेस जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर या ठिकाणी तुम्हाला बँकेची पासबुकची पुष्टी करणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्हाला I F S C code, बँकेचे नाव, I F S C code टाकल्याच्या नंतर बँकेचे नाव वगैरे ऑटोमॅटिकली येणार. या ठिकाणी तुम्हाला खाते क्रमांक आणि कन्फर्म अकाउंट नंबर हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढची स्टेप तुम्हाला या ठिकाणी केंद्र निवडायचं आहे. तुमचा जो तालुका असेल तो बाय डिफॉल्ट यामध्ये येणार आणि योजना श्रेणी निवडा. या ठिकाणी सिलेक्ट स्कीम कॅटेगरी यामध्ये तुम्हाला शैक्षणिक कल्याण योजना म्हणजेच एज्युकेशनल वेलफेअर स्कीम यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, योजना निवडा या ठिकाणाहून तुम्हाला स्कीम सिलेक्ट करायची आहे. किती में तुम्हाला?
या ठिकाणी मित्रांनो आपला स्कीम, जो काही तुमचा स्कीम असेल, म्हणजे तुम्हाला पहिली ते सातवीपर्यंत किंवा सातवी ते दहावीपर्यंत तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. पन्नास टक्केपेक्षा जास्त जर गुण दहावी किंवा बारावीमध्ये मिळाले असतील तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तुम्हाला पहिली ते सातवीपर्यंत पंचवीसशे आणि सातवी ते दहावीपर्यंत पाच हजार रुपये असे भेटतात. त्यानंतर दहावी किंवा बारावीमध्ये तुम्हाला जर पन्नास टक्केपेक्षा जास्त मार्क भेटले असतील तर दहा हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी भेटतात. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी डिग्री किंवा डिप्लोमा यासाठी तुम्हाला ई फोर हा ऑप्शन निवडायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला पूर्ण डिटेल दिसत असेल. नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना आणि पत्नीस किंवा पतीस पदवीच्या प्रथम, द्वितीय व तृतीय वर्षाचे पुस्तके त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी वीस हजार रुपये भेटतात. त्यानंतर ही स्कीम सिलेक्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा E one, E two, E three असे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. हे सिलेक्ट केल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला कॉलेजचं नाव टाकायचं आहे. या ठिकाणी महाविद्यालयाचे नाव, महाविद्यालयाचा पत्ता आणि डिग्री ती टाकायची आहे. या ठिकाणी पदवीचे नाव, त्यानंतर प्रथम वर्ष, सेकंड वर्ष किंवा तृतीय वर्ष जो काही असेल तुम्ही या ठिकाणी निवड निवडू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला कॉलेजची ईमेल I D या ठिकाणी टाकायची आहे. या ठिकाणी मित्रांनो कॉलेजची ईमेल I D टाकून घ्यायची आहे आणि कॉलेजचा phone number, email I D टाकल्याच्या नंतर या ठिकाणी महाविद्यालयाचा फोन नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि जी काही प्रवेशाची तारीख असेल ती तारीख या ठिकाणी निवडायची आहे. माझ्या केसमध्ये बारा नऊ दोन हजार पंचवीस आहे. बारा नऊ दोन हजार पंचवीसला ॲडमिशन घेतलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट्स लागतील बोनाफाईड, महाविद्यालयाचे ओळखपत्र, मुलाचे आधार कार्ड आणि राशन कार्ड, ते आपल्याला या ठिकाणी स्कॅन करून घ्यायचे. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला बोनाफाईड अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जो कॉलेज महाविद्यालयाचे I D card असेल ते I D card या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे. त्यानंतर पाल्याचे आधार कार्ड म्हणजे जो विद्यार्थी असेल त्याचा आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे आणि तुमचं रेशन कार्ड सर्व दोनशे डी पी आयमध्ये स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी टिक करायचं आहे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय आणि येस यावरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक टू व्हिजिटिंग डेट यावरती क्लिक करायचं आहे आणि आपली तारीख निवडायची आहे. ते झाल्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी डिक्लेरेशनवरती टिक करून घ्यायचं आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे.
आपला फॉर्म या ठिकाणी सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. Your B O C W application is submitted successfully. Your acknowledgement number, हा ॲक्नॉलेजमेंट नंबर आपला या ठिकाणी मिळालेला आहे. You will be inform by S M S for further process. आपला बी ओ सी डब्ल्यू अर्ज यशस्वीरित्या स्वीकारला गेला आहे. आपला पोचपावती क्रमांक हा आहे आणि पुढील प्रक्रियेसाठी आपल्याला एस एम एसद्वारे कळवले जाईल. या ठिकाणी आपल्याला हा असा मेसेज आलेला आहे. नंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि प्रिंट अप्लिकेशन फॉर्म यावरती मित्रांनो अपॉइंटमेंट लेटर आपल्याला प्रिंट करून घ्यायची आहे. मित्रांनो, ही होती बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजनेची संपूर्ण माहिती. ही संधी सोडू नका, तुमच्या मुलांचे भविष्य उज्ज्वल करा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. चॅनलला सपोर्ट देण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.